प्रयत्न केला.
बरोबर. सर, तुम्ही आता एक जो उल्लेख केला जशास तसं, तर भारताच्या या Proportionate Response या नीतीचा लष्करी दृष्टीनं अर्थ काय आणि अशा प्रत्युत्तराचं नेमकं गांभीर्य काय, खास करून आता पाकिस्तानच्या दृष्टीनं पाहता?
ओके, जशास तसं या प्रकाराचा अर्थ म्हणजे काय होतो की आपल्या आर्म फोर्सेसकडे या पूर्ण पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर किंवा या सगळ्या एरियामध्ये ते दहशतवादी ठाणे आहेत, तिथं त्यांचं प्रशिक्षण केलं जातं, ट्रेनिंग केलं जातं आणि जिथून ते पुढे लॉन्च भारतामध्ये केले जातात, ते काश्मीरच्या तिथलं जंगल क्रॉस करून.
बरोबर.
या सगळ्या लोकेशनची आपल्याकडे माहिती असते. वेगवेगळ्या ज्या गुप्तचर एजन्सीज असतात, एकदम राष्ट्रीय तळावरनं पार लोकल पोलीस यांच्याकडे ज्या बातम्या असतात, आपले जे नागरिक असतात आपल्या साईडचे, त्यांच्याकडे पण ही माहिती असते. त्यामुळं ही सगळी माहिती एकत्र करून, कोलॅक्ट करून त्याचा एक मोठा डाटाबेस असतो आपल्याकडे आणि हे वेळोवेळी आपण आपल्याला जी इन्फॉर्मेशन मिळते ह्याच्यावरनं ते आपण कोराबरेट करत असतो. आणि प्लस सॅटेलाइट्स किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्यांची पण आपल्याला बरीच मदत होत असते. जेव्हा तुम्ही प्रत्युत्तर जेव्हा म्हणता तेव्हा कुठल्याही प्रकारचं एस्केलेशन क्रॉस न करता आपण त्याला चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जेव्हा भारत असं म्हणतो की तुम्ही ज्या प्रकारे आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न कराल, आम्ही त्या प्रकारे तुम्हाला त्याचं चोख उत्तर देऊ, याचा अर्थ हा होतो.
बरोबर. लाहोरजवळ जी रडार प्रणाली